पुन्हा उल्लेख करतात की what I need to know, म्हणजे लार्जर पिक्चर काय असणार आहे हे जरा मला हे जरी मला कळत नसलं, माहीत नसलं सध्या तरी त्याची आवश्यकता नाही. मला जितकं माहिती असणं आवश्यक आहे तितकं माझ्या सिनियर्सकडून मला सांगण्यात येतं आहे आणि त्याच्या आधारे मला काम करायचं आहे. या लष्कराच्या शिस्तीबद्दल थोडंसं सांगा ना.
अ, मी म्हणेन की आर्मी, नेव्ही, एअरफोर्स हे पूर्ण ना डिसिप्लिनवर चालतं. अ, खूप जणांनी विचारलं की मलाही थोडे दिवसापूर्वी की अ, हे मॉक ड्रिल काय आहे, आपण हे मॉक ड्रिल का करतोय? तर मॉक ड्रिल मी म्हणलं ह्याच्यासाठी असतं की हे एक पॅनिक नाही आहे, हे एक प्रिपेअर्डनेस आहे की आपण इव्हेंच्युॲलिटी किंवा कोई प्रॉब्लेम आला तर त्याच्यासाठी आपण स्वतःही पहिल्यापासून रेडी झालं पाहिजे. खूप एक सुंदर सेइंग असते आर्म फोर्सेसमध्ये, ते म्हणतात की the more you sweat in peace, the less you bleed in war. म्हणजे जेवढी तुमची तयारी असेल तेवढं तुम्हाला सक्सेस इझिली मिळणार. दुसरी गोष्ट म्हणजे आर्म फोर्सेसचा हे एक डिसिप्लिन आहे. जेव्हा आम्ही ट्रेनिंग करतो त्याच वेळेला आमच्या ट्रेनिंगपासून जेव्हा एक वीस बावीस वर्षाचे ऑफिसर किंवा जवान म्हणून अ, जे अठरा सोळा अठरा वर्षाचे असतात मुलं जे भरती होतात, त्या डे वनपासून माणसाने आपल्याला कसं कंडक्ट करायचं, पूर्ण एंटायर आपल्या ट्रेनिंगमध्ये कसं राहायचं, कमिशन झाल्यावर किंवा आपली रिक्रुटमेंट झाल्यावर आपले कामं कशी करायची, किती टाईमवर राहायचं. I think discipline आमच्यामध्ये डे वनपासून इन्व्हॉल्व असतो. आणि जसं तुम्ही म्हणाल, जसं मी तुम्हाला म्हणाली की नीड टू नो बेसिस, तुम्हाला जे काम दिलं आहे ते मी काम चोख करणार, मी बाकीची लेफ्ट राईटची चौकशी नाही करणार अनलेस अँड अंटिल कोणी मला सांगितलं आहे की त्याबद्दल इन्फॉर्मेशन हवी आहे. हे जे रूटमध्ये आमच्या एवढं म्हणा इनग्रेव केलं असतं की स्लोली अँड स्टेडिली जेव्हा आपण एका लेवलवर जातो, ऑपरेशन्स करतो, त्यावेळेला आपल्यामध्ये हे इनबिल्ट गोष्ट असते की आपण वायफळ वि- गोष्टी विचारणार नाही, फक्त आपल्या कामाच्या गोष्टी विचारणार आणि ते एक्झिक्यूट करून येणार.
खरं. आता आंतरराष्ट्रीय पातळीवरती दहशतवादाच्या विरोधामध्ये पडसाद उमटत आहेत, ते कसे उमटत आहेत, भारताला याही परिस्थितीमध्ये जे समर्थन मिळतंय ते नेमकं कसं मिळतंय?
टेररिझमच्या अगेन्स्ट मॅक्सिमम कंट्रीज आहेत. मी फक्त म्हणेन की एक दोन कंट्रीज आहेत ज्यांना पाकिस्तान पाकिस्तानची बॅकिंग करतात, वेअरॅज मॅक्सिमम सुपर पॉवर्स आहेत, मॅक्सिमम कंट्रीज आहेत, ते सगळे अँटी टेररिझमसाठी प्रमोट करतात आणि त्यांनी सगळ्यांना पाठिंबा सगळ्यांनी पाठिंबा दिला आहे. हो, बऱ्याच वेळेला देश येऊन म्हणतात की तुम्ही डी एस्कलेट करा, गोष्टी माघार घ्या, but at the same time त्यांनाही हे हवं आहे की टेररिझम जी गोष्ट आहे ती नष्ट झाली पाहिजे. फक्त भारतातूनच नाही तर आपल्याला माहिती आहे बरेच देश आहेत जिथे ही गोष्ट होते. तर सगळ्यांचा एकच हेतू असतो, इवन you N काउन्सिलचा, सिक्युरिटी काउन्सिलचा, की टेररिझमला टेररिझम मुक्त वर्ल्ड झालं पाहिजे आपलं.
खरं. आणि एस्केलेशन करायचं नाही ही भारताची भूमिका मला वाटतं या कारवाईमध्ये सुद्धा आणि कारवाई झाल्यानंतर स्पष्टच केलेली आहे. त्या भूमिकेबद्दल पण थोडक्यात सांगा ना.
जसं म्हटलं मी तुम्हाला की प्रेस कॉन्फरन्समध्ये क्लिअरली सांगितलं, हे एक नॉन एस्कलेशन आहे. आम्ही जेव्हा एक मी जर सिम्पल शब्दात सांगू तर जेव्हा एक वॉर होतो, वॉर हा दोन कंट्रीजमध्ये होतो आणि हा वॉर जेव्हा होतो त्या तो डिक्लेअर केला जातो. We are not in a state of war. जेव्हा लोकांनी मॉक ड्रिलसाठी पण विचारलं की हल्ले होणार का, आपला पाकिस्तानबरोबर लढाई होणार का, जे सगळं आम नागरिक आपला विचारतो, पण this is not a declaration of war. This is only की जे आपल्याबरोबर बावीस एप्रिलला पहलगामला जो दहशतवादी हल्ला निष्पाप लोकांवर झाला, हा त्याचा मुंहतोड जवाब आहे.
खरं. पण हे जरी भारतानं स्पष्ट केलेलं असलं तरी पाकिस्तानकडून जर का काही आगळीक झाली तर त्याच्यासाठी जी आपली तयारी आहे ती नेमकी कशी आहे?
ह्याच्यावर अजून एक गोष्ट मी बोलू इच्छिते. जेव्हा यू एन एक मॅन्डेट देतं की अँटी टेररिझम आपण कसं काउंटर केलं पाहिजे, त्याच लाईन्सवर हा ऑपरेशन सिंदूर झाला आहे. तर जरीही बाकी कंट्रीजना काही काही वाटत असेल की this is like an act of war, but हे ॲक्ट ऑफ वॉर नाही आहे. तर विदिन त्या मॅन्डेटच्या इंडियाने ही ॲक्शन घेतलेली आहे. आणि तुमचा दुसरा जो प्रश्न होता रिगार्डिंग प्रिपरेशन कशी आहे, मी हंड्रेड पर्सेंट सांगू शकते की Indian Armed Forces completely prepared आहेत. तुम्ही ऐकलं असेल की खूप सीज फायर व्हायलेशन्स चाललेले लाईन ऑफ कंट्रोलवर, त्याचाही त्याचंही प्रतिउत्तर इंडियन आर्म फोर्सेसने इक्वली दिलेलं आहे. तर आम नागरिकांना, आपल्या भारतवासींना हे टेन्शन घेऊच नका की किती प्रिपेअर्डनेस आहे. प्रिपेअर्डनेस हंड्रेड पर्सेंट आहे. जसं मी म्हणाली, आर्म फोर्सेस नेहमी प्रिपेअर्ड असतं, नेहमी आपली प्रॅक्टिस करत असते. ऑप प्रिपेअर्डनेस हंड्रेड पर्सेंट असते आर्मी, नेव्ही, एअरफोर्सची, आताही आहे. कुठलंही ऑफेन्सिव्ह प्रतिकार अगर समोरच्या कंट्रीमधून आला तर Indian Armed Forces equally capable आहेत की त्यांना रिप्लाय देतील, डबल नाही तर ट्रिपल लेवलवर.
खरंय. अ, साम